जे लॉंग टर्मचे गोल्स आहेत ते विजन आत्ता आपण मांडत असताना सुद्धा लक्षात आलं की ते मोठं आहे मात्र कुठलंही काम आज करायचं असेल तर त्यासाठी पैसा लागतो आणि सगळं आणता येतं पैशाचं सोंग आणता येत नाही एकंदरीत लाडकी बहीण योजना आणून विकासाची गती कुठंतरी आता ह्या खेपेला कमी झाली आहे का किंवा होणार आहे का मला असं वाटतं की लाडकी बहीणसारखी जी योजना याला एका वेगळ्या नजरेनं आपण बघितलं पाहिजे आता पहिल्यांदा तर लाडकी बहिणच्या माध्यमातन आमच्या ज्या महाराष्ट्रातल्या महिला आहेत भगिनी आहेत या बहिणींना एक प्रतिष्ठा मिळाली शेवटी दुर्दैवाने आपल्या समाजामध्ये जर कोणी दोन पैसे कंबत असेल तर त्याची प्रतिष्ठा जास्त असते किंवा घरची महिला ही घरी इतकं काम करते पण ती दोन पैसे जर कंबत नसेल बाहेरून तरी तिला ती प्रतिष्ठा लोक देत नाही खरं म्हणजे ती कुठल्याही व्यक्तीपेक्षा जर इन टर्म्स ऑफ मनी तिचं काम आपण जर बघितलं तर ते कितीतरी पट असतं त्यामुळे एक प्रतिष्ठा त्यांना मिळाली आणि एक ज्याला आपण सन्मान म्हणू शकतो आत्मसन्मान म्हणू शकतो एक आत्मविश्वास मिळाला आणि आता लाडकी बहीण योजना तिथपर्यंत आम्ही मर्यादित ठेवली नाही एक अतिशय चांगलं मॉडेल नागपूरमध्ये महिलांनी एकत्रित येऊन सुरू केलं महिलांनी हे पंधराशे रुपये त्या ठिकाणी जमा करून त्या ठिकाणी एक स्मॉल क्रेडिट सोसायटी तयार केली तीस लाख रुपये जमा केले आणि त्यातनं त्यांनी एक प्रकारे कर्ज देणं सुरू केलं हे मॉडेल आता पूर्ण राज्यभर आम्ही करतो म्हणजे आता हे फक्त पंधराशे रुपये दिले इथपर्यंत मर्यादित आम्ही ठेवणार नाही त्या पंधराशे रुपयाची गुंतवणूक त्यांना करता येईल त्या गुंतवणुकीतून त्यांना व्यवसाय उभा करता येईल अशी व्यवस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी तालुक्यापर्यंत उभी करू आणि याच्यात बचत गटांची आम्ही मोठी मदत घेऊ जसं मोदीजींनी सांगितलं की आपल्याला लखपती दिदी बनवायच्या लखपती दिदीचा अर्थ असा आहे की ज्या महिला वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवतात वर्षानुवर्ष एक वन ता, वन टाईम नाही आता गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही जवळपास चोवीस लाख लखपती दिदी बनवल्या या वर्षीचं आमचं टार्गेट सव्वीस लाख लखपती दिदीचं आहे पन्नास लाख लखपती दिदी या वर्षाच्या शेवटीपर्यंत करायच्या आहेत एक कोटीचं आम्ही एकूण टार्गेट घेतलेलं आहे तर मला असं वाटतं की या योजनेमुळे निश्चितपणे महिलांना मेन स्ट्रीमिंग करता आपल्याला फायदा होईल पण हे देखील खरं आहे की ज्यावेळी आपण चाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये अशा प्रकारच्या सामाजिक सेवांमध्ये टाकतो त्यावेळी राज्याची जी काही पायाभूत सेवांमध्ये गुंतवणूक करण्याची कॅपॅसिटी असते त्या कॅपॅसिटीवर काही बंधनं येतात पण यावेळेस मी ज्यावेळेस आम्ही प्लॅनिंग केलं अजितदादा शिंदेसाहेब आणि मी शिंदे बसलो त्यावेळेस मी, बस मी अधिकाऱ्यांनाही सांगितलं की बघा महाराष्ट्र असं राज्य आहे की आपल्याला आपली बॅलन्सशीट अजूनही खूप चांगली आहे आपण अजूनही तीन टक्क्याच्या आप आपलं फिजिकल डेफिसिट ठेवलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला साधन सामुग्री ही उभी करता येते इनोव्हेटिव्ह वेज वेजने आपल्याला उभी करता येते त्यामुळे आपला ग्रोथ रेट सस्टेन करण्याकरता आपल्याला दरवर्षी किती कॅपिटल एक्सपेंडिचर केलं पाहिजे याचं रिव्हर्स कॅल्क्युलेशन आपण करू आणि तेवढे पैसे कुठनं आणायचे याचा निर्णय करून तेवढं कॅपिटल एक्सपेंडिचर आपण करू तीन वर्ष जर हे कॅपिटल एक्सपेंडिचर आपण सस्टेन केलं तर आताच्या ग्रोथ रेट प्रमाणे आपल्याला लाडक्या बहिणीचे जे पैसे आपण देतो हुँ। ते हळूहळू आपलं जीएसडीपी वाढल्यामुळे आपलं कर स्ट्रक्चर वाढल्यामुळे त्याचा आज जेवढा आपल्याला बोजा वाटतो तो बोजा वाटणार नाही आणि त्याचं असंच प्लॅनिंग आम्ही केलं त्यामुळे ऍक्च्युली पुढचे तीन वर्ष आम्हाला थोडी ओढा करावी लागणार आहे पण तीन वर्षांनी स्टॅबिलिटी येईल म्हणून मी आपल्या माध्यमातनं महाराष्ट्रातल्या जनतेलाही आश्वस्त करू इच्छितो की आम्ही योजना कुठल्याही बंद करत नाही आहोत आणि योजना बंद न करता देखील जे काही पायाभूत सेवांवर आपली गुंतवणूक आहे या गुंतवणुकीवर कुठेच कमतरता येणार नाही किंबहुना ही गुंतवणूक दरवर्षी आम्ही वाढवत नेणार आहोत त्याकरता तसं फायनान्शियल प्लॅनिंग देखील आम्ही केलं आहे